जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूया. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. हळवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा.
आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण लक्ष, संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून आपल्या टाळू भागाकडे, आपल्या सहस्राराकडे नेऊयात आणि सहस्रारापासून आपण आपलं चित्त उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे नेऊयात. ही क्रिया अगदी सावकाशपणे आपण सात वेळा करूयात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण लक्ष, संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा नेऊयात. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज गोलाकार सात वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवूया डाव्या बाजूला.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे, आपल्या आज्ञाचक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात, आपल्या टाळू भागावर, आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
मला अगदी आश्चर्य वाटलं की वाटेल ते लोक वाटेल त्याच्याबद्दल लिहितात. देवाबद्दल तर देवाबद्दल म्हणजे हिटलरनी सुद्धा काहीतरी म्हटलेलं आहे. म्हणजे देव म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की काय म्हटलं तरी त्याला काही कायद्याने कुणी धरणार नाही, तेव्हा वाटेल ते म्हणा, वाटेल ते लिहावं. तसंच कुंडलिनीबद्दल वाटेल ते लिहून ठेवलेलं आहे. आता हे जे लोक सांगतात की कुंडलिनी त्रास होतो वगैरे, तर याचं एवढंच एक कारण असेल की ह्या लोकांना कुंडलिनी कशाशी खातात ते काय माहीत नाही, आणि काहीतरी गडबड केल्यामुळे त्या अशा भानगडी उत्पन्न होतात. समजा जर आपल्याला इलेक्ट्रिसिटीची काय माहिती नसल्यामुळे भलत्या ठिकाणी हात लावला आणि आपल्याला शॉक बसला तर त्याच्यात दोष अज्ञानाचा आहे असं समजलं पाहिजे. पण प्रत्येकाने उठून सुटून देवाबद्दल आणि कुंडलिनीबद्दल लिहावं आणि एवढी हिंमत करावी म्हणजे सुद्धा एक तऱ्हेचं मला आश्चर्य वाटतं.
असो, जे काही तुम्ही आजपर्यंत कुंडलिनीवर वाचलेलं आहे किंवा असले भयंकर प्रकार वाचलेले आहेत तसं काहीही नसतं. सहाव्या अध्यायामध्ये श्री ज्ञानेश्वरांनी कुंडलिनीबद्दल उल्लेख केलेला आहे आणि सांगितलेलं आहे की अशी कुंडलिनी असते आणि ती अशी औटवर्णे घेऊन बसलेली असते आणि कुंकुमाने न्हायलेली अशी दिसते वगैरे वगैरे सगळं वर्णन केलेलं आहे. पण ते त्यांनी पूर्णत्वाने किंवा पूर्ण विस्तार विस्तारपूर्वक त्याच्यात लिहिलं नाही. पण आजच्या सहजयोगाचं स्वरूप मात्र पसायदानमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की जेव्हा हे होईल तेव्हा दुरितांचे तिमिर जाव, जे परमेश्वरापासून दुरावलेले आहेत त्यांना प्रकाश मिळेल, ब्रह्माचं एकत्व होईल. ब्रह्म हे सगळीकडे समावलेलं आहे, प्रत्येक अणुरेणूमध्ये ब्रह्म आहे. आता आपण जर सल्फर डायऑक्साईड घेतला तर त्याच्या जर परमाणूमध्ये आपण पाहिलं तर सल्फर आणि ऑक्सिजन त्याचे दोन्ही परमाणू असे सारखे व्हायब्रेट करत असतात आणि त्या व्हायब्रेशन्सला कोण चालत, कोण करतं, ही ब्रह्मशक्तीच करत असते. ह्या ब्रह्मशक्तीचे अनेक प्रकार आपण रात्रंदिवस बघत असतो, पण आपल्याला त्याची कल्पनाच येते. म्हणजे एक जर फुलाला आपण फळ होताना पाहिलं तर आपल्या डोक्यात सुद्धा असा विचार येत नाही की बुवा हे फुल फळ झालं तरी कसं, हे कोणत्या शक्तीने झालं, आपण तर करू शकत नाही, एकही आपण करू शकत नाही. आणि जे करोडो असं रोज होत असतं ते कोणत्या शक्तीने होतं, ते ह्या ब्रह्मशक्तीनेच होतं. आपण अमिबाचे माणसं झालो ते कोणत्या शक्तीने झालो, ते सुद्धा ह्याच ब्रह्मशक्तीने झालेलं. पण अजून आपण पूर्णत्वाला गेलेलो नव्हतो. जर गेलेलो असतो तर आपल्यामध्ये ही ब्रह्मशक्ती वाहिली असती. हे ब्रह्म हाती लागलं पाहिजे आणि ते लागण्यासाठी ही कुंडलिनी जागृत झाली पाहिजे. आणि कुंडलिनी जागृत झाली म्हणजे तुमच्या हातामध्ये झर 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 ही ब्रह्मशक्ती व्हावी लागते. पण सर्वप्रथम जी गोष्ट घडते म्हणजे तुमच्या चेतनेतच तुमच्या चेतनेतच तुम्ही सामूहिक चेतना जाणता. म्हणजे इथे बसल्या बसल्या तुम्ही सांगू शकाल की अमुक माझा एक नात नातलग आहे, त्याची कुंडलिनी कुठे आहे, त्याची काय स्थिती आहे, त्याची काय चक्र धरलेली आहे. तुमचं सुद्धा स्वतःबद्दल सांगता येईल की मी कुठे काय आहे, मला काय त्रास आहे. दुसऱ्यांचं सांगता येईल. म्हणजे आता तुम्ही सामूहिक चेतनेत जागृत झाला म्हणजे विराट त्याच्यामधले अंग प्रत्यंग तुम्ही जागृत झाला आहात, पण अजून जागृत नाही. ते जागृत व्हायला पाहिजे. जागृत झाल्याबरोबर तुम्हाला कळेल की कुठे कुणाला दुखत आहे. आता समजा इथे बोटाला दुखलं की सबंध शरीराला कळतं की इथे बोटाला दुखत आहे, सारं शरीर धावून येतं त्याला नीट करण्यासाठी. तसंच जेव्हा तुमचं जागरण होतं तेव्हा ह्या विराटामध्ये तुम्ही सुद्धा हे जाणू शकता की तुम्ही कोणत्या स्थितीत आहात, इतर कोणत्या स्थितीत आहेत. त्याशिवाय सहजयोगावर पुढे थोडीशी मेहनत केल्यावर हेही तुम्ही समजू शकाल की हे ठीक कसं करायचं. पण सगळ्यात मुख्य म्हणजे आत्म्याचं स्वरूप हे सच्चिदानंद आहे. आत्म्याचं स्वरूप हे सच्चिदानंद आहे असं म्हणतात, पण ते आहे काय? गौड बंगाल सच्चिदानंद आहेत म्हणून सगळे सांगत असतात, पण सच्चिदानंद म्हणजे काय? पहिल्यांदा हे सत्य आहे. आता आपण म्हणतो हे सत्य आहे, ते सत्य आहे, हे बघितलं की ते सत्य आहे. आदिशंकराचार्यांनी सांगितलं की फक्त ब्रह्म सत्य आहे, बाकी सगळं असत्य आहे, बाकी सगळा भ्रम आहे. त्याचा अर्थ काय? हे सत्य आहे आणि बाकी सगळा भ्रम आहे म्हणजे काय? त्याचा अर्थ असा आहे की जे आपण आजचे व्यवहार करत आहोत, जे काही आपले आजचे व्यवहार आहेत हे आंधळेपणाने होत आहे. आणि जेव्हा आपल्याजवळ आत्म्याचं स्वरूप प्रगट होतं तेव्हा आपले जे व्यवहार होतात ते डोळस होतात, तेव्हा सत्य दिसतं. आता एखादा मनुष्य आपल्याकडे आला भेटायला समजा, तर तो लबाडही असू शकतो, तो फार वाईटही असू शकतो किंवा संतही असू शकतो. त्याच्या बाहेरच्या कपड्यावरून तुम्ही सांगू नाही शकणार, त्याच्या चेहऱ्यावरून तुम्ही सांगू नाही शकणार हा मनुष्य कसा आहे. सत्य तुम्ही जाणलेलंच नाही, कारण जे काही बाह्यातलं आहे ते दिसतं. चांगला सूट बूट घालून आला तर तुम्ही साहेब आहे, घरात येईल आणि सगळं सामान पळवून घेऊन जाईल, मग कळेल की साहेब पळवून घेऊन गेले सामान. तसं झालंच आहे, पूर्वी सुद्धा आले होते साहेब बरेच आणि बरंच पळवूनही घेऊन गेले. पण आता आपण ओळखायचं कसं? ओळखण्याची पद्धत सहजयोगानंतर फक्त तुम्ही तो मनुष्य आल्याबरोबरच कळेल की हा मनुष्य गडबड आहे. कारण तुमची चक्र धरती, चक्र म्हणजे तुमचं काय बॅरोमेट्रिक आहे, किंवा तुम्ही म्हणा की जेव्हा आत्म्याचं दर्शन तुमच्या चित्तात होतं तेव्हा तुम्ही एक कॉम्प्युटर सारखे होऊन जाता. आता समजा हे मशीन आहे, हे आम्ही मेन्सला लावल्याबरोबर ह्याच ह्याचा वापर होऊ लागला. तसंच एखाद्या कॉम्प्युटरला तुम्ही मेन्सला लावल्याबरोबर ते कॉम्प्युटर बोलू लागतं आणि ते सांगू लागतं हे ठीक आहे की हे नाही. म्हणजे सत्य आत्मा सांग, सत्याला त्याची पारख, सत्याची पारख फक्त आत्म्याला असते आणि काय सत्य आहे ते आत्मा सांगतो. त्याच्या आधी आपण जे काही बुद्धीने विचार करतो तो आपला सीमित, त्याला लिमिटेशन, तो सीमित विचार असतो आणि त्या सीमित विचाराला आपण कुठवर घेऊन जाणार. पण ही शक्ती असीम आहे, असीम आहे, सगळीकडे पसरलेली ही शक्ती. आणि हिचे कार्य जर तुम्ही बघा तर अगदी सांगता येण्यासारखं, शब्दामध्ये सांगता येण्यासारखं प्रचंड आहे ह्याचं कार्य.
जसे तुमच्याकडे टेलिकम्युनिकेशन्स आहेत आणि तुमच्याकडे हे सगळं वायरलेसेस आहेत, हे सगळं काही आहे, तसं सगळंच्या सगळं आहे त्याच्यात. आणि इतकं मजेदार आहे ते की आश्चर्य वाटतं की लहानशा एका हालचाली, बोटाच्या हालचालीनेच तुम्ही सगळं हलवू शकता. तेव्हा आतापर्यंत आपण जे जाणलेलं आहे ते पूर्ण सत्य नव्हे, अर्ध सत्य असेल नाही तर असत्य असेल. ह्याच्यानंतर पार झाल्यावर तुम्ही जे जाणार ते पूर्ण सत्य आहे. आता सांगायचं म्हणजे यांनी सांगितलं तर प्रेसवाले आहेत, समजा लोक आले, प्रेसचे लोक आले, तर प्रेस सुद्धा काय मला बघतील बाहेरूनच, बाह्यातनं माझ्याबद्दल जी काही कल्पना करायची ती बाह्यातनं करणार की नाही. त्यांना आतून कसं कळणार आम्ही कोण किंवा तेव्हा ते कोण. तेव्हा त्यांना पार केल्याशिवाय त्यांनी माझ्याबद्दल लिहिणं म्हणजे अगदी व्यर्थच होणार आहे. म्हणून प्रेसवाले त्यांना मी म्हणते बघा तुम्ही छापू नका, पार होऊन घ्या मग छापा, कारण त्याची माझी मदतही होणार नाही आणि काही त्याचा फायदाही होणार नाही. आता बाह्यातलं असं जरूर सांगू शकतात की माताजींनी कॅन्सर रोग ठीक केले केले, पण त्याला काही अर्थ आहे का? त्याला काहीच अर्थ नाही. केले असतील तर केले असतील, त्याला काही मला विशेष वाटत नाही कॅन्सर रोग ठीक करणं म्हणजे काही विशेष गोष्ट आहे. कारण असं आहे की जर तुमच्यात जर आत्म्याचा प्रकाश आला तर तुम्ही ठीक करू शकता. प्रत्येक मनुष्य ठीक करू शकतो. आमचे गृहस्थ आहेत राहुरीला, त्या दहा हजार माणसांना त्यांनी जागृती दिली आणि मला माहिती किती हजार लोकांना त्यांनी ठीक केलेलं आहे. इथे जे बसले त्या सगळ्यांनी कितीतरी लोकांना ठीक केलेलं. आता तर मी कुणाला ठीक करतच नाही मुळी आजार बिजार, कारण ते शारीरिक आहे. शारीरिक धर्म ठीक करणं एखाद्या रिअलाइज सोलला काही मुश्किल काम नाही. मग पुष्कळ लोक सांगते यांनी पुष्कळ वेडे लोक होते, मानसिक त्रास होते, ते ठीक केले वगैरे, त्याला काही विशेष नाही. हे सगळं बाह्यातलं आहे, हे सगळं बाह्यातलं आहे. पण त्याचंच एवढं महत्व झालेलं आहे की लोक समजतात हेच फार मोठं आहे की माताजी लोकांना असं ठीक करतात किंवा तसं ठीक करतात. ते सहजच घडतं. त्याच्यासाठी काही मला विशेष मेहनत करावी लागत नाही किंवा त्याच्यासाठी काही विशेष मला काही औषधं करावी लागत नाही किंवा काही नाही. कारण जर संबंध जी शक्ती, जी संपूर्ण शक्ती आहे, ज्याच्यामध्ये संबंध इच्छाशक्ती आहे, संबंध क्रियाशक्ती आहे आणि उत्थान शक्ती आहे, ज्याला आमच्या आमच्या सहजयोगाच्या भाषेत महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती असं म्हणतात. ह्या ज्या तिन्ही शक्त्या जेव्हा तुमच्या हाती लागल्या आणि त्याचं सम-, समग्र ज्ञान तुम्हाला झालं तर तुम्ही सांगा की हे काही सोपं काम आहे की नाही. दुसरं म्हणजे असं की सायन्समध्ये वगैरे तुम्ही जे जाणता, अर्थात सायन्सच्या आम्ही विरोधात नाही, सायन्सचे उलट फायदेच होतात. आता ह्याच्यावर मी भाषण देत आहे हे सायन्समुळेच आहे की नाही, उलट ह्याच्यात तर माझे व्हायब्रेशन जात आहे. पुष्कळदा जर लोकांचं एखादं जास्त चक्र धरलं आणि हे जर मी त्या चक्रावर माझ्या धरलं तर लोकांची चक्र सुटतात.
इतकंच नाही, पण टेलिव्हिजनवर समजा आमचा प्रोग्राम केला तर हजारो लोकांची जागृती होऊन लोक पार होतील. पण टेलिव्हिजनवाले आम्हाला फटकू देत नाही जाऊ, त्यांचं आमचं असं वाकडं आहे, त्यांना काय माहिती. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी काय होत आहे की माणसाला जो सायन्सचा लाभ होत आहे तो परमेश्वरानेच करून दिलेला आहे, तो एवढ्यासाठीच की जनसामान्याला त्याचा आत्मा मिळाला पाहिजे. हे परमेश्वराने दिलेलं ज्ञान आहे. आईन्स्टीन सारख्या माणसाने सुद्धा लिहिलेलं आहे की मी अगदी थकून पडलो होतो, आणखीन मी अगदी कंटाळून गेलो होतो, मला काही समजलं नाही, कुठून तरी अज्ञातात, फ्रॉम समवेअर अननोन, असं अगदी क्लिअर लिहिलेलं आहे. The theory of relativity dawned upon me. रिलेटिव्हिटीची ji theory होती ती माझ्या समोर येऊन उभी राहिली साक्षात. ती कुठून आली म्हणजे परमेश्वरानेच दिली त्याला. जे काही जाणलेलं आहे आपण आहे ते आहेच ऑलरेडी पुस्तकात. जे नाही जाणलं ते कुठून अज्ञातातून येत आहे, आणि ते अज्ञात म्हणजेच काय आहे तर कलेक्टिव्ह अनकॉन्शियस. त्याला आपण मराठीत असं म्हणू की सामूहिक अचेतन. सामूहिक अचेतनातनं जे येतं तेच कॉन्शियस होऊन जातं, चेतन होऊन जातं. ते आपल्यात आलं त्याचं ज्ञान, म्हणून आपण ते शोधून काढलं अशातली गोष्ट मुळीच नाही. आपण काहीही शोधून काढू शकत नाही, जे आहे तेच आपण शोधणार की नाही. इकडे लक्ष द्यावे. आपण आपल्याला जे काही दिसतंय तेच तर आपण शोधून काढणार, जे दिसत नाही ते कसलं शोधून काढणार आहोत आपण. तेव्हा जे काही सायन्सचं ज्ञान मिळालेलं आहे ते ज्ञान, सायन्सचं ज्ञान सुद्धा परमेश्वराने माणसाला एवढ्यासाठी दिलंय की त्यांनी आपला आत्मा जागृत करून घ्यावा. सर्वप्रथम सायन्सनी आपले घरगुती प्रश्न सुटले, म्हणजे आपल्याला वेळ पुष्कळ मिळतो तसं पाहिलं तर, म्हणजे स्वयंपाकाला एवढा त्रास नाही, काही करायचं असलं तर कामाला एवढा त्रास नाही, पटकन सगळं काही होतं, जेवण वगैरेची व्यवस्था चांगली होते सगळं काही. पण असा फालतू वेळ मिळाल्याबरोबरच माणसाचं डोकं उलट आहे ना, त्याला स्वतंत्रता आहे की तो जाऊन बसतो गुत्त्यामध्ये, घड्याळ बघून जातो, घड्याळ बघून तो जातो अशा ठिकाणी जिथे त्याचा सर्व वेळ बेकार जाणार. अशा रीतीने आपला जो हा अमूल्य वेळ आहे त्याच्यासाठी आम्ही घड्याळ बांधली, तो आपण वाया जाऊ. परमेश्वराने ही व्यवस्था एवढ्यासाठीच केलेली आहे. ही व्यवस्था सर्व एवढ्यासाठी आहे की आपण आपला आत्मा मिळवला पाहिजे, कारण आपलं उत्थान झालं पाहिजे ना. आता आपण माणसं झालो, मानव झालो, ही मानव स्थिती आपल्याला मिळाली, आता ह्याच्यावरची स्थिती मिळायलाच पाहिजे. जनावरापासून माणूस झालो, आता माणसाच्या पुढची स्थिती ती मिळाली पाहिजे की नाही उत्थानात उत्क्रांती.
ती जर आपल्याला मिळवायची आहे तर काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? तुम्ही काय केलं आतापर्यंत माणूस होण्यासाठी तरी आपण काय केलंय? काही केलंय का? काही मेहनत केली का? झालो ना आपण. मेहनत तरी केली का? आईला काहीतरी प्रसव वेदना झाल्या असतील तर झाल्या असतील, पण तुम्हाला मात्र काही वेदना तिने होऊ दिल्या नाहीत. तुम्ही व्यवस्थित जन्माला आला. तरी आपण कधी असा विचार करत नाही की परमेश्वराने ही मानव स्थिती का दिली, आणि जर दिली आहे तर ह्याच्या वरची एक पायरी जरूर असायला पाहिजे. आणि सगळे सांगून गेले की ती वरची पायरी पायरी जी आहे तिथे तुम्हाला आपल्या आत्माचं दर्शन घडलं पाहिजे. बरं, साधू संतांना लोक मानत नाही, चला कबूल. तर.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करू. जय श्री माताजी.